गाईज, मी Yogita Naik स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आत्ता मी चालले आहे गणपतीला. म्हणजे दोन दिवस घरातच होते, थोडं बरं नव्हतं म्हणून मी कुठे गेली नाही, घरातच होते. आणि आता आज आज चालले गणपतीला. तर पहिला दर्शन मी माझ्या घरच्या गणपतीचा घेईन. अं, माझे माझे सासरे गणपती असतात, तर तिकडे पहिला जाईन आमच्या दिव्याला, अं, काकांकडे. तिकडे पहिला आम्ही चाललो आणि मग तिकडनं माझ्या बहिणीकडे जाईन, क- संचिताकडे. तर अं, मग आणि तिकडनं मग मी घरी जाणार आहे. घरी पण गेले नाही, कुठेच गेले नाही, पहिल्यांदा निघाले आणि मग मम्मीचं घरातच आहेत. उन्नूताई, मी आणि हे आम्ही चाललो. आणि चिन्मय प- दोन तीन दिवस झाले मामाकडे गेलाय, तर तो आता काय लवकर येणार नाही चिन्मय. मी बघू परवा आम्ही येईन तर त्याला घेऊन येईन कदाचित. बघू घरी. आता मी खूप एक्सायटेड आहे घरी जायला, कारण सगळे असेल का. ताई गेलेली, ताई येऊन गेली आणि निकिता उद्याच येणार आहे, कारण उद्या आमच्या घरी प्रोग्राम आहे, पप्पांचा बर्थडे आहे उद्या. म्हणून मी पण आज चालेल ना, तर मी पण अ, उद्याच गेली असती. अ, गौरींच्या दिवशी मी जाते घरी संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी जाते आणि मग पाच दिवस राहते तिकडे. तर आज तसं नाही, आज मी आता इकडचं दर्शन घेऊन आणि मग घरी जाणार आहे. तर चला.
हा.
नाही आईली ना म्हणजे काशी पहिल्याच दिवशी
ती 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 त्याचं हा जेवायला घे त्यांना.
पहिल्यांदा आम्ही आलोय. बाबा, हे आमचे बाबा आहेत दिव्याचे, यांच्याच घरी गणपती असतात.
अरे बापरे.
म्हणजे तो आमचाच गणपती आहे, आमचा घरचा गणपती.
हा, यावा.
हा.
आणि ते आई आहेत आणि त्यांची नात आहे.
हा.
तिथं उद्या बर्थडे आहे, पण मी बर्थडेला नाही आहे हिच्या, सॉरी. हे घे तुला, घे.
अरे बापरे, ते बघ काय देते बा.
हे बघ काय घे, छान छान घाल हा.
घे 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 बर्थडे कर, हॅपी बर्थडे कर आईला, हॅपी बर्थडे कर, happy birthday
घे घे ना, happy बर्थडे.
happy birthday का.
to you.
हे हसते बघ कशी. हे घे, हे घे, हे बघ.
ते बघ काय आणले बघ तुला.
आता आम्ही आता जस्ट आलो संचिताकडे, आत्ताच पोहोचलोय आणि खूप जोरात संचिता आमची बघा किती बारीक झाले बरं, मी बघ एवढी जाडी.
हे संचिताला जराशीच घे. हे थांब मोदक. हो, काय ना काय.
हे बघ, संचिताने वाटतं चॅलेंज लावलेलं माझ्याशी, योगिता योगितापेक्षा बारीक होऊन दाखवेन. खरंच हो, खरं. ओ या पाय पडून घ्या.
खाली.
हिच्या
हा आमचा नील दादा आहे, नील दादा प्रसाद वाटतंय ना नील?
भरपूर झाले ना.
शेट आहे तो, शेट नील शेट आहे.
हो घ्या. जेवून नाही देवाचा नाही तर नवरा बाय.
नाही नाही बोलत तरी बी निसती.
हा हा हा.
ही बहीण आहे का? हा, बोलायला थांब तिला पण.
ताई या बसा तुम्ही.
अय, काय आहे?
शीतल उठ तिथे.
हम्म.
हा सर बस.
बस.
मी बऱ्याच कमी.
शीतल घरी हो. तिथं जेवण वाढून तिला पा- ए, पाण्याचा ग्लास भरलाय बघ सोनू तिथे.
आईला दे.
बसल्या संजय मस्त जेवण बनवलंय. पुलाव, भाकरी, मोदक, वडी, चना मसाला, लापशी माझ्या आवडती बनवलं तिने, आणि पापड. आणि ते हे जेवायला बसलेत. आणि उन्नदाई केवढं काय काय बनवलं, भाकरी बिकरी बनवलं तिने. काय गरज आहे एवढं बनवायची? काय मी काय जाम वर्षाने नाही आले तिथे, दरवर्षी येते.
जाम वर्षांनी फक्त गणपतीलाच येते फक्त तू.
हा हा ए शाने, मध्ये आम्ही आलो नव्हतो का एकदा कशाला तरी, ताई आणि मी. हा माझ्या घरचा बाप्पा आहे. आता मी घरी आले जस्ट. हे बघा इथे बाप्पा. डेकोरेशन मस्त केलं किरणनी, केलं डेकोरेशन छान केलं.
किती बोंबलतो माहिती
आणि इथे नेहमीप्रमाणे गेम. चिन्मय,
माझ्या फ्री फायर चॅनलला लाईक करा.
अच्छा असं आहे का? तू फ्री फायरचा चॅनल ओपन केलाय?
चॅनल कधी ओपन केलं? झाले दोन वर्ष झाले.
हा बघ चिन्मय बघ कसा.
ए, ते चल आता. थांब ना.
आणि इथे या दोघी जण बसलेत गप्पा मारत.
हे इथे इथे एक गेमर बसले
गेमर.
मामाला.
तर आले मी घरी, पाया पडले देवाच्या आणि मग आता वरती आले, थोडंसं वरती बसते आणि मग संध्याकाळी खाली जाईन, बघू काय करायचंय.
कुठे याची बॅग बुक?
मम्मीचं बसलेत आत्या आणि मम्मी गप्पा मारत.
बॅग.
ताई पण नाही, निकिता पण नाही, कोण नाही, योजना वगैरे कोणच कोणच नाही.
बाजूला बाजूला अभ्यास कर, अभ्यास करते,
सगळे असं जरा मज्जा येते. तर उद्या येतील सगळेजण. आता मी बसलोय. चिन्मय मृणाय अभ्यास घेतो मुलांचा करतो.
अभ्यास करते.
त्याच्यामुळे
नाही बघा येत आता मृणाय अभ्यास घेतो त्यांचा. आता का मृणाय स्वतः अभ्यास, स्वतः स्वतः अभ्यास मृणाने कधी केला नाही, त्या पोरांचा अभ्यास घेते. प्रिन्स जाम, प्रिन्सला लगेच, प्रिन्स लगेच रडाल बघाच आहे तुम्हाला.
अरे
मग मी अभ्यास घ्यायला लागलो ना, काही वेळ रडतो.
हा मग तेच ना, त्याला रडायचंच काम आहे.
ए तू कर रे बाबा, काढला तुझे व्हिडिओ जा.
मुलींसारखा रडतो, मुलींसारखा रडतो, मुलींसारखा. जा रे जा. चिन्मयने कपडे कुठल्या अँगल आहे चिन्मय, तू काय कपडे घातलेत?
अँगल.
जीन्स घाल, जीन्स घाल, ट्रॅक पॅन्ट काढ.
शर्ट आणि ट्रॅक पॅन्ट घातले.
नुसता वेडा झालाय बघा चिन्मय. चिन्मयची मस्ती बघा. चिन्मयला पप्पा त्याचे वॉर्न केलेलं का मस्ती कमी कर. चिन्मय इकडे बघ, चिन्मय इकडे बघ, इकडे जवळ ये, जवळ ये
ए वन ए वन
नाही,
जरा दाखव ना तुला.
केलंय तुला.
पप्पा उद्या घरी नेतील.
ते चुकीने झालंय, चुकीने, समजलं का?
चुकीनी नाही.
मी असं फटकने फोडले.
हा मग जरा कमी मस्ती कर ना चिन्मय, मूर्खासारखा का वागतोय?
फट.
ए तर कालच्या जास्त
बघा बघा, बघितलं ना कसा डॅमरेट आहे बघ. हे बघा कसा डॅमरेट ना, त्याला माहितीये मामाकडे <laughs> मामाकडे आल्यावर कोण मारत नाही काय ना. किरण मामाला नाव सांगू? चपात्या बनवते.
तुमची ब्लॉगरला आज कामाला लावलेलं आहे.
हाय, मी काम करते समजलं ना?
करत नाही काय नाही, एक दिवस एक तास करेल फक्त बाहेर आलं दहा दिवसातून एक तास, एक दिवस पण नाही बोलू शकत तुम्ही.
हा. हम्म
आणि बाकी दिवस सगळे दिवस आराम करेल.
काय बोल, हो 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 काय बोलशील ना, माझ्या मम्मीला विचार, माझी मम्मी सांगेल,
हो हो, तुझी मम्मी आहे ना खोटाच बोलेल ती, तुझी साईड घेईल ती.
कारण तिला माहितीये मी काय करते, समजलं ना?
हो बाबा बाबा, म्हणजे ऐकून घ्या तुम्ही, जाम डोंगर उचलून येते ही.
ते नको बोलू तू शाणे. मी आली दुपारी आणि थोडा वेळ आराम केला. मी नाही नाही बोलत, झोपलेली थोडा वेळ, थोडा वेळ.
थोडा वेळ काय बोललेली माहितीये, अर्धा तास झोपेन, दोन तास झोपले, दोन तास.
ए शाणे आहे, चल काय पण नको बोल.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरीश्वरा, चंदनाची मुठी कुंकू केशरा, हिरे जडित मुकुट शोभा शेखरा, रणझणती नुपुरे चरणी घागरिया, जय देव सिद्धिविनायक मोरया. मोरया.
ये, तुझा वाढदिवस साजरा करायला आला.
आरती वगैरे झाले आणि आता आम्ही जेवायला बसलो. एकीकडे लावलाय बिग बॉस, मस्त बिग बॉस बघत बघत आम्ही जेवण एन्जॉय करू. आणि मस्त जेवण आहे केळीच्या पानावर.
घ्या मिरची खाता मिरची.
गप्प बस. तिखट लागले ना?
पाणी.
जाम जाम ओव्हर कॉन्फिडन्स हा, ओव्हर कॉन्फिडन्स व्यस्त आहे.
काय नाही घ्या.
हा. जेवायला मस्त आलूवडी, भजी, चपाती, भेंडीची भाजी, शेंगांची भाजी आणि फ्लावरची भाजी आहे ना, आणि मिरची.
आई दोन देव.
मला फ्लावरची भाजी आवडत नाही. उन्होंने उन्होंने सगळं घेतलंय. जेवली पण उन्नू तर पारो नाही इथे बसून दुसरे सगळे जेवून झाले मंडळी. आणि चिन्मय माझा पोरगा पहिल्यांदा भेंडीची भाजी खातो. गुड बॉय. आता बापा शक्ती देणार माझ्या पोराला.
पारू, त्याने काय सांगितलंय?
तर आता जेवण वगैरे होऊन आम्ही बसलो.
येऊ का?
आता पप्पांचा बर्थडे आहे, तर आम्ही आता रात्री बारा वाजता
चिन्मय तो चिन्मय.
ए उठा रे उंदरांचं उठा चल.
केक कट करणार आहोत.
नाही, राहून दे ना.
काय कशाला रागवतोय?
नाही रा रा.
थांबा, काढा नंतर.
मस्त आता बारा वाजता केक कट करू आणि उद्या खूप मोठं सेलिब्रेशन असेल ना बाबू.
अरे
बर्थडे तयारी चालू झाले बाहेर, पण डेकोरेशन
बाबा इकडे बघा.
आज माझ्या वरती जाऊन ठेव.
डेकोरेशनची तयारी चालू आहे बाहेर पण. आणि दुसरी उद्या उद्या आम्ही सगळे करणार आहोत. आजपासून लागलो तयारीला आणि आता केक कट करून मग झोपून सकाळी मस्त
ए ए चिपका उंदरांचं.
चले आओ रे.
उद्या पप्पांचा बर्थडे एन्जॉय करू.
अरे बघू कुठे
आईस्क्रीम केक आणलाय मी, आईस्क्रीम केक.
इथं बघ, इथं बघ. मी तुमच्यासाठी चालू. Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Baba, happy birthday to you. अरे अरे कोचकला याने केक कोचकला.
आता आम्ही आलो वर, स- सगळं आवरून वगैरे पप्पांचा केक वगैरे कट केला आणि आता आलो झोपायसाठी. अं, आज जा नाचलं वगैरे आणि जागरण पण नाही के- करणार जास्त, कारण उद्या उठायचं आहे सकाळी आणि उद्या पूर्ण दिवस धावपळीचा जाणार आहे. आणि मग उद्या सगळे तर उद्या आम्ही खूप एन्जॉय करू. अं, आज कोण नाही, मग आम्ही तिघशी किरण सांगत आपण थोडे पत्ते खेळू. मला असं पत्ते खेळायला आवडत नाही, कारण मी दरवेळेस पत्त्यांमध्ये हरते, म्हणून मला असं पत्ते खेळायला आवडत नाही. पण ए चल चिडकी शाण्या, चिडकी बिडकी काही नाही.
चिडकी चिडकी
मी कधी जिंकत होते म्हणून मला कंटाळा येतो पत्ते खेळायला, पण एक टाइमपास म्हणून मी कधीतरी खेळते.
लडकी लडकी.
<laughs> मारेन एक कानाखाली.
बराबर बोलला मामा.
पागल, काय पण बोलतोय तो.
मम्मी कशी रडते ना खेळताना चिन्मय, लगेच चिडते ना.
हा, ते नको सांगू जा, छान आहे. काय नाही चिडत बिडत काय ना. आजचा दिवस खूप छान गेला, मस्त वाटलं. सगळीकडे गेलं, सगळीकडे म्हणजे दोन ठिकाणीच गेले आणि मग नंतर घरी आले, बाबाचं दर्शन घेतलं घरी येऊन.
चल चिन्मय, चल ऊपर चल.
आणि मग मस्त सकाळ सगळ्या आत्या पप्पा वगैरे होते. खूप दिवसांनी आली, मस्त सगळ्यांसोबत एन्जॉय केला दिवस.
कशाला? चल ये नको ये.
आणि उद्या अजून येतील ताईचं वगैरे, मग अजून उद्याचा दिवस अजून मस्त जाईल. तर काय ना, आजचा व्लॉग मी आता इथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.
बाबू.